नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होतो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस कधी होणार, तर मित्रांनो त्याविषयी अपडेट आलेला आहे. तर परीक्षा कधी होणार आहे, तर सगळं डिटेल मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, आज तारीख आहे पंचवीस, तर आज हे नोटिफिकेशन आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागांच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो, तिसरी TAIT ही जाहीर झालेली आहे. तर चला बघूया पुढे माहिती. तर इथे मित्रांनो तुम्ही बघू शकता, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेबसाईट इथे दिलेली आहे. I B P S ही परीक्षा घेणार आहे, I B P S online dot I B P S dot in. तर या वेबसाईटवरती आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर दोन नंबरला ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी कितीपर्यंत आहे, तर त्यासाठी सव्वीस चार म्हणजे सव्वीस एप्रिल ते दहा मे या दरम्यान फॉर्म आपल्याला भरायचे आहेत. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरता अंतिम दिनांक, तर परीक्षा शुल्क आहे तो आपण दहा पाच दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला भरता येणार आहे. त्यानंतरला प्रवेशपत्र ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी, तर परीक्षेच्या सात दिवस आधीपासून आपलं हॉल तिकीट मिळेल. तर मित्रांनो, परीक्षा कधी आहे, ती परीक्षा असणार आहे चोवीस पाच दोन हजार पंचवीस ते सहा पाच सहा दोन हजार पंचवीस. प्रविष्ट उमेदवारांच्या संख्येनुसार व उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल झाल्यास परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर कळवण्यात येईल. तर मित्रांनो, चोवीस ते पाच या दरम्यान ही परीक्षा होईल. जर यामध्ये जास्त अर्ज आले तर ही तारीख आहे ती पाचचे दहा पण होऊ शकतात, कमी आली तर आणखी कमीसुद्धा होऊ शकतात. कारण का ही परीक्षा ऑनलाईन असते, तेवढे कॉम्प्युटर अवेलेबल झाल्या पाहिजे, तेवढ्या लॅब आहेत ते अवेलेबल झाल्या पाहिजेत, तेव्हाच ही परीक्षा ही घेता येणार आहे. त्यामुळे जर जास्त संख्येने अर्ज आले तर ही पाच तारीख आहे ती पुढे वाढू शकते. तर तुम्ही पहिलं लक्षात ठेवा, यासाठी आपल्याला जो फॉर्म भरायचा आहे तो सव्वीस तारखेपासून फॉर्म भरायचा आहे ते दहा मेपर्यंत. चला आणखी पुढे काही माहिती बघूया. तर बघा, सन दोन हजार अठरा एकोणीसच्या TAIT गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी या संकेतस्थळावर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार अठरा एकोणीस गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची संपादनूक रद्द करणे व शास्ती करण्याबाबत यादी या सदरात प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरावी. तर ज्या उमेदवारांनी चे नाव आहे त्यांनी हे फॉर्म भरू नयेत. आपण भरलेली माहिती चुकीची असल्याचे निदर् निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली संपादनूक रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. अठरा दोन हजार अठरा एकोणीसच्या गैरप्रकाराच्या यादीमध्ये आपले नाव समाविष्ट असूनसुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. तर अशा उमेदवारांना फॉर्म भरता येणार नाहीत. तर उपलब्ध पदसंख्या, राज्यातील शिक्षण सेवकांच्या शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती विषय, प्रवर्ग व माध्यम बिंदू नामावलीनुसार पवित्र पोर्टलवरती संगणकीय प्रणालीद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल. तर याबाबत डिटेल आपल्याला आत्ताच सांगता येणार नाही, त्याबाबत आपण पुढे माहिती घेऊ. तर मित्रांनो, परीक्षेचे माध्यम व अभ्यासक्रम. परीक्षेचे माध्यम तर परीक्षा मराठी, इंग्रजी आणि उर्दू असेल, तर हे तीन माध्यमं असेल. भाषिक क्षमता जसं की मराठी, भाषिक क्षमता इंग्रजी, यावरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. तर बघा, मराठीचे ते मराठीमध्येच असतील आणि इंग्रजीचे प्रश्न हे इंग्रजीचेच असतील आणि बाकीचे मात्र द्विभाषिक असतील. जसं की आता सामाजिक शास्त्र आहे, तर सामाजिक शास्त्रावरचे प्रश्न आहेत ते मराठी जो विद्यार्थी असेल, म्हणजे जर मराठी कॅन्डिडेट्स असेल तर त्याला मराठीमध्ये सुद्धा असतील आणि इंग्रजी सुद्धा इंग्रजीमध्ये सुद्धा असतील, अशा प्रकारे दोन लँग्वेजमध्ये असतील. तर जे तुमचं माध्यम असेल ते तुम्ही निवडायचं आहे. प्रश्नांचे भाषांतर किंवा अर्थाबाबत काही संदिग्धता असल्यास इंग्रजी माध्यमातील प्रश्न अंतिम समजले जातील. तर बघा, मराठीमध्ये टाईपमध्ये काही मिस्टेक असेल तर पुढे जे इंग्रजी भाषेमधील काही असेल तर ते वाचायचं आहे आणि त्यानुसार ते प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. बघा, ही शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी करता उमेदवारांनी निवडलेले माध्यम हे केवळ चाचणी परीक्षेपुरते मर्यादित राहील. त्यानंतर पुढे बघूया. तर मित्रांनो, यासाठी अभ्यासक्रम कसा असणार आहे? तर बघा, तर मित्रांनो ही परीक्षा आहे ती एकूण दोनशे गुणांची असेल. तर बघा, अभियोग्यता यामध्ये जे प्रमाण आहे प्रश्नांचे ते साठ टक्के असेल आणि यासाठी एकूण गुण असतील ते एकशे वीस आणि एकूण प्रश्न असतील ते एकशे वीस. त्यानंतरला बुद्धिमत्ता, त्यामध्ये चाळीस टक्के असतील प्रश्न आणि एकूण गुण असतील ऐंशी आणि अशा यावरती प्रश्न असतील ऐंशी. अशा प्रकारे एकूण दोनशे गुण दोनशे प्रश्नांसाठी असतील. तर अभियोग्यता या घटकांतर्गत सर्वसाधारणपणे गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, भाषिक क्षमता म्हणजे इंग्रजी आणि मराठी, अवकाशीय क्षमता, कल आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक राहतील. तर यावरती आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेऊ डिटेलमध्ये. त्यानंतर बुद्धिमत्ता या घटकांतर्गत सर्वसाधारणपणे आकलन, वर्गीकरण, सम समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक राहतील. बघा, सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही. तर मित्रांनो, ही परीक्षा बघा, जो विषय असेल त्याचं ज्ञान त्याच्यावरती होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट सरमर्यादा असणार नाही. परीक्षेचा कालावधी दोन तासांचा असणार आहे, म्हणजे दोनशे प्रश्न तुम्हाला एकशे वीस मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत मित्रांनो, म्हणजे स्पीड असणं आवश्यक आहे. तर बघा, पुढे काही पदसंख्या व आरक्षण संदर्भात सर्वसाधारण काही तरतुदी आहेत. तर मित्रांनो, या तुम्ही वाचून घ्या, या सर्व डिटेलमध्ये आता इथे सांगणं शक्य नाही, कारण का वि म्हणजे जो हा व्हिडिओ आहे तो खूप मोठा होईल. तर बघा, इथे मी आता स्लाईड करतोय, तर तुम्हाला जर वाचायचे असेल तर तुम्ही हळूहळू वाचू शकता पॉज करून. तर बघा, हे सर्व वाचून घ्या. तर आणखी पुढे बघूया आपण काय महत्त्वाचं अशी गोष्ट आहे का यामध्ये. हे सगळं नियम म्हणजे ज्या या अटी शर्ती काय सांगितलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेतच, परंतु तुम्ही त्या वाचून घ्या. तर बघा, अशा प्रकारे उमेदवारांची पात्रता भारतीय नागरिक अठरा वर्षे असणे गरजेचं आहे. त्यानंतरला शैक्षणिक, व्यावसायिक, इतर अर्हता.
तर डी एड बी एड असणं आवश्यक आहे. त्यानंतरला बघा निवड व प्रक्रिया, परीक्षेत मिळालेले गुण सर्व प्रकारच्या शाळांमधील पदभरतीसाठी ग्राह्य धरण्यात येतील. बघा अशा प्रकारे काही माहिती आहे. त्यानंतरला पुढे बघाल तर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. तर मित्रांनो ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आपण यावरती व्हिडिओ बनवणार आहोत, तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमचे कोणी मित्र असतील, तुम्ही परीक्षाही देणार नसाल तर तुमच्या अशा मित्रांना शेअर करा की जो ही परीक्षा देणार आहे, कारण यावरती आपण या परीक्षेसंदर्भात आपण अनेक मा म्हणजे आता एक महिन्यामध्ये ही परीक्षा होणार आहे, त्यामुळे एक महिन्यामध्ये कशा प्रकारे या परीक्षेचा अभ्यास करायचा तर ते आपण पाहणार आहोत. तर बघा ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत हे तुम्हाला सर्व तुम्हाला माहितीच असेलच, फोटोची साईज वगैरे हे जनरल आहे, सर्व आपल्याला माहितीच आहे. त्यानंतरला स्वप्रमाण स्वहस्तांतरित प्रतिज्ञापत्र नमुना, तर हे सर्व आपण फॉर्म भरताना बघणार आहोत. तर मित्रांनो या परीक्षेसाठी शुल्क किती असणार आहे? खुल्या संवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी नऊशे पन्नास रुपये आणि आर्थिक मागासवर्गीय, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास, अनाथ, दिव्यांग यांच्यासाठी साडेआठशे रुपये परीक्षा शु शुल्क आहे आणि ते ना परतावा नॉन रिफंडेबल असणार आहे. त्यानंतरला मग जिल्हा परीक्षा केंद्र निवड, बघा अर्ज करताना अर्ज सादर करताना तीन जिल्हा परीक्षा केंद्राची निवड करणे अनिवार्य आहे. जिल्हा परीक्षा केंद्र बा बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करण्यात येणार नाही. तर तीन ऑप्शन आपल्याला भरायचे आहे, प्रवेशपत्र, परीक्षा, परीक्षेस प्रवेश, ते आपण जेव्हा परीक्षा असेल तेव्हा आपण बघूच हे सर्व डिटेल काय आहे ते परीक्षे म्हणजे परीक्षेला जाता जाता तुम्हाला काय करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे सर्व माहिती आहे. तर आता फक्त तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला फॉर्म कधीपर्यंत भरायचे आहेत, सव्वीस तारखेपासून. बघा आज तारीख आहे पंचवीस, म्हणजे उद्या म्हणजे उद्यापासूनच हे फॉर्म भरायला चालू होत आहेत, सव्वीस चार दोन हजार पंचवीस. तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जर आता तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या मित्रांनासुद्धा सांगायचं आहे. आणि मित्रांनो ही परीक्षा चोवीस मेपासून ही परीक्षा म्हणजे एक महिनासुद्धा राहिला, म्हणजे एक महिना आता बरोबर राहिलेला आहे. एक महिन्यामध्ये ही परीक्षा चालू होणार आहे. एक महिना आपल्याला अभ्यासाला मिळतो. ज्यांनी जर अभ्यास केलेला नसेल तर त्यांची खूपच कठीण परिस्थिती होईल. परंतु आपण चॅनलवरती थोड्या कमी वेळामध्ये एका महिन्यामध्ये सुद्धा या परीक्षेचा कशा प्रकारे अभ्यास करायचा ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होतील, तर सगळ्यांनी फॉर्म भरायला सुरुवात करा. चला तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत.